नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. राग का येतो? रागाचं काय करायचं? तर राग हा अतिशय नैसर्गिक आहे. म्हणजे आपली प्रतिक्षिप्त क्रिया त्याला आपण ज्याला म्हणतो, प्रतिसाद म्हणतो. कुठल्याही भावनेला जेव्हा आपण तीव्रपणे प्रतिसाद देतो तेव्हा राग आला म्हणतो आपण. आपल्याला काहीतरी कुणाचं पटलं नाही, आपण चिडतो. आपल्याला रस्त्यावर एखादी गोष्ट पटली नाही, आपण चिडतो. आपल्याला एखाद्यावर अन्याय होत असेल तर तो अन्याय आपल्याला बघवत नाही, आपण चिडतो. आपल्यावर अन्याय होत असेल, आपल्याला कोणी काय बोललं, आपण चिडतो. तोच राग असतो. राग म्हणजे अतिशय तीव्र प्रतिसाद असतो कुठल्याही गोष्टीला, भावना भावनातिरेक असतो. तर या रागाचं काय करायचं, या रागावर नियंत्रण कसं मिळवायचं, राग किती प्रकारचे असतात आणि फायनली या रागाचा उपयोग करता येईल का आपल्याला, याच विषयी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राग येणं ही खूप नैसर्गिक प्रक्रिया आहे. ज्याला राग येत नाही तो माणूस संत असतो असं म्हणतात. मला माझ्या पाहण्यात तरी असा माणूस नाही आहे की ज्याला राग येत नाही. तुमच्या पाहण्यात असेल तर प्लीज सांगा कमेंट करून की मला रा-, अशी एक व्यक्ती आहे की बाबा ज्यांना राग येत नाही. आणि याच्यावरनं मला एक ते आठवलं, अं, राजा सिनेमा होता, तुम्हाला आठवतंय का? मला नाही वाटत फार लोकांनी बघितला असेल, माझ्या वयाच्या लोकांनी कदाचित बघितला असेल तो राजा सिनेमा. माधु-, माधुरी दीक्षित आणि संजय कपूर. त्या सिनेमामध्ये माधुरी दीक्षितचं कॅरेक्टर असतं ना, ते टिकू तलसानिया असतो. तर टिकू तलसानियाचे कॅरेक्टर असतो एक, अ, पॉलिटिकल लीडर असतो, नेता असतो, आणि तो सांगत असतो की मला राग येत नाही, कायम असा हसत असतो, मुझे गुस्सा नहीं आता, बिलकुल गुस्सा नहीं आता. आणि माधुरी दीक्षित पैज लावते मैत्रिणींबरोबर की मी ह्या माणसाला चिडवून दाखवीन. माधुरी दीक्षित जाते त्याच्याकडे आणि त्याला म्हणते, आपको गुस्सा नहीं आता? नाही नाही. माधुरी दीक्षित म्हणते, देखिए आपको गुस्सा आ रहा है, ये देखिए आपको गुस्सा आ रहा है. कहाँ गुस्सा आ रहा है? नहीं आता मुझे गुस्सा, बिलकुल नहीं आता. ती त्याला इतकं उकसवते, इतकं उकसवते, देखिए आपको गुस्सा आ रहा है, अभी आ रहा है, देखिए आपका चेहरा कैसे लाल हो गया, अभी आप, आपकी आंखें लाल होगी, आप दिखाते नहीं रहे, दिखा नहीं रहे हो की आपको गुस्सा नहीं आ रहा, लेकिन आपको बहुत ज्यादा गुस्सा आ रहा है. असं म्हणत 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 ती इतकी उकसवते त्याला, आ मुझे गुस्सा आ रहा है वगैरे. तो टिकू तलसानिया टिपिकल त्याच्या स्टाईलमध्ये असं चिडून सांगायला लागतो. राग येत नाही असा माणूस मी तरी पाहिलेला नाही. मलाही राग येतो, तुम्हालाही येत असेल नक्की. रागाचं प्रमाण कमी जास्त असेल कदाचित. मी आता वयानुसार, अनुभवानुसार आणि मनाला प्रशिक्षण देऊन अशा लेवलवर कदाचित असेल की जिथं राग येतो पण त्या रागावर नियंत्रण ठेवता येतं, त्या रागाचा व्यवस्थित उपयोग करून घेता येतो. राग काढत नाही मी कोणावर, राग पटकन येत नाही मला, ही गोष्ट होते. पण राग येतच नाही असं नाही. आणि राग आला नाही तर उपयोग काय आहे? राग हा प्रवाही असतो. प्रवाही पाणी कसं असतं, ते जिथं प्रवाह पाण्याचा असतो आपण पाहतो, नदीचा प्रवाह, एखाद्या झऱ्याचा, ओहळाचा प्रवाह, त्याच्यात संततधार नसते. तो कसा असतो, थोडा वर खाली जातो. तसंच असतं ना, भावना ज्या असतात त्या काय अशाच अगदी अशा वाहत नाहीत. आपण रोज रोज शांत नसतो ना, कधी चिडतो, कधी आश्चर्य वाटतं, कधी आनंद होतो, कधी दुःख होतं. तर या भावना असायलाच हव्यात.
तर या भावना ज्या आहेत आपल्या, त्यातलीच राग ही एक भावना आहे, संताप आहे. फक्त त्याचा उद्रेक होतो ना, तो घातक आहे. राग ज्या पद्धतीनं यायला पाहिजे त्या पद्धतीनं जर येत नसेल तर ते घातक आहे. म्हणून तर अँगर मॅनेजमेंट हा विषय खूप मोठा आहे. कारण राग येऊन माणसं स्वतःचं, कुटुंबाचं, अख्ख्या जिथं काम करत असतात ते सगळ्याचं नुकसान करू शकतात राग येणारी माणसं. ज्या माणसाला आपल्या मनावर नियंत्रण ठेवता येत नाही त्या माणसाला आपल्या रागावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि तो त्या सगळ्या गोष्टींमुळे स्वतःचं नुकसान करून घेतो. आपल्याला राग कधी येतो? आपल्या मनाविरुद्ध झाली एखादी गोष्ट की राग येतो. कारण आपण एक गोष्ट ठरवून चाललेलो असतो आणि त्याच्या विरोधी किंवा त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी होतंय की आपल्याला राग येतो. आपण म्हणत असतो की आज रस्त्यावरनं मी जातोय, शांतपणे निघालोय, अचानक एक बाईकवाला समोर येतो, तुम्ही कारचा ब्रेक दाबता, ऑलमोस्ट टक्कर होत असती, तो तुमच्याकडे रागानं बघतो, कसा तू गाडी चालवतोयस? आपल्याला माहिती असतं आपली चूक नाही त्याची चूक आहे, आपण त्याच्याकडे रागानं बघतो. आणि मग जे शिव्यांची आदान-प्रदान होते, कधी डोळ्यातून, कधी तोंडातून, कधी उतरून मारामाऱ्या होतात. हे का होतं? कारण आपल्याला वाटत असतं आपली बाजू बरोबर आहे, त्याला वाटत असतं त्याची बाजू बरोबर आहे, आणि यातून या दोघांचा वादावादी होती. हे दोघंही यांची स्पर्धा लागते की माझंच बरोबर आहे हे सांगायची, आणि त्यातनं दोघांनाही राग येतो. दोघंही राग अशा पद्धतीनं व्यक्त करतात की पटकन एकमेकाला बोलून रिकामे होतात, एकमेकाला शिव्या देऊन रिकामे होतात. एकानं शिवी दिली, दुसऱ्यानं शिवी दिली, एकानं भांडण केलं, दुसऱ्यानं भांडण केलं, एकानं मारामारी केली, दुसऱ्यानं मारामारी केली, आणि या रागाचं रूपांतर होतं मारामारीमध्ये. अतिरागातून व्यक्ती तो राग पटकन व्यक्त करतात, काढतात, तोंडानं बोलतात ते बोलतातच, त्याच्याबरोबरीनं त्यांच्या हातापायांनी बोलायला चालू करतात आणि मग एकमेकांची डोकी सुद्धा फुटतात. काही लोक वस्तू फेकून देतात, काच फोडतात, रिमोट फेकून देतात, फोन फेकून देतात. पूर्वी मी बघितलंय, पूर्वी तुम्ही पण हिंदी सिनेमामध्ये बघितलं असेल की कोणीतरी एक असतो आणि त्याला खूप राग येत असतो, तो कुटुंब प्रमुख असतो किंवा कोणी कोणीतरी एखाद्या मोठ्या बिझनेसचा मालक येत असतो, तिकडून कुठली तरी डील कॅन्सल होती, काहीतरी होतं, त्याच्या तो मोठा असा जाड रिसिव्हर हातात घेऊन तो बोलत असतो, क्या हुआ, अच्छा नहीं हुआ, उसे गोली मार दो, ठपाक, असा तो रिसिव्हर आपटून टाकतो. रागाचं हे एक्स्ट्रीम टोक आहे. तर हे राग थोड्याफार प्रमाणात आपल्या प्रत्येकाला येतो आणि सध्या तरी आजूबाजूला जे चाललंय ते पाहिल्यावर राग येत नसेल तर काहीच उपयोग नाही. पूर्वी टीव्हीवर एक असं कोट यायचा, तुम्ही पाहिलं असेल की गुलामाला तो गुलाम असल्याची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. बंड करून उठेल म्हणजे काय, त्याला राग त्याचा चॅनलाइज करता येईल.
तर राग आपण तीन प्रकारे व्यक्त करतो. कुठलीही व्यक्ती जनरली तीन प्रकारे राग व्यक्त करते. यापेक्षा अजून असतील तर सांगा मला. पहिलं असतं पटकन राग येतो, पटकन चिडतो, पटकन राग व्यक्त करतो, जो नॉर्मली आपण सगळेजण करत असतो. आणि रस्त्यावर तर आपण हे फार कॉमनली पाहतो, घरात पाहतो की घरामध्ये आपण सांगत असतो एखाद्याला, मुलांना सांगत असतो की आत्ता बोलू नको, दोन मिनिटं माझा फोन चालू आहे, आणि मूल पटकन काहीतरी बोलतं, आपण चिडतो त्याच्यावर, अरे गप्प बस, सांगितलं होतं ना तुला, असं बोलतो. हे का बोलतो आपण? आपल्याला राग आलेला असतो, तो राग व्यक्त करतो आपण. मग ते मूल रडायला लागतं, अजून दंगा करायला लागतं. आणि आपण जे आत्ता म्हणत असतो की माझा फोन चाललाय, हे चाललंय, शांतपणा पाहिजे, त्या शांतपणाची पुढची दहा मिनिटं तर शांतता नष्ट होते. तर अशा व्यक्ती ज्या असतात पटकन राग व्यक्त करून देतात, रिकाम्या होतात. पण राग व्यक्त करून रिकामं होणं एका बाजून चांगलं पण आहे, दुसऱ्या बाजून वाईट पण आहे. चांगलं अशासाठी की तुम्ही मनात ठेवत नाही, चला बोलून रिकामे झालो. पण वाईट अशासाठी की त्याच्यामुळे संबंध बिघडतात. आज मूल आपल्या घरातलं असतं, समजून घेईल. आपण बायकोला बोलतो, बायको आपल्याला बोलते, ते पण समजून घेतील. आई वडिलांची भांडणं होतात, वडील आपल्याला बोलत असतात, आपण वडिलांना बोलत असतो, भाऊ बहीण एकमेकांशी बोलतात, मित्रमैत्रीण एकमेकांना रा-, रागावलेले असतात. काही नाती अशी असतात की ज्याच्यामध्ये रागावणं हे गृहीत धरलं जातं, राग सहन करणं हे गृहीत धरलं जातं. पण काही नाती अशी असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही राग, तुम्ही रागावता म्हणजे काय फार शहाणे नाहीये, तुम्ही रागावता म्हणजे मी सहन करावं असं गरज नाहीये, अशी नाती असतात, एस्पेशली बाहेरच्या सोसायटीजमध्ये, ऑफिसमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी. आणि तरी जर तुम्ही तिथं असंच चिडत असाल, असंच राग व्यक्त करत असाल, तर मग मात्र संबंध राहत नाहीत, संबंध तुटतात. कित्येकदा आपण लग्नाकार्यात, स-, समारंभात पाहिलेलं आहे की कुणातरी अपमान झाला अशा भावनेतून राग येतो आणि मग ते संबंधच नष्ट होतात. ते लग्न, ती सोयरीक जमत आलेली असते ती नष्ट होते. एखादं डील चांगलं जमत आलेलं असतं ते तुटतं. केवळ राग येतं, कुणाला तरी राग आला आणि तो पटकन काहीतरी बोलून रिकामा झाला म्हणून. आणि अशा खूप उदाहरणं आहेत. एकाला राग आला, त्यानं तो इतक्या तीव्रपणे व्यक्त केला, त्या तीव्रपणे व्यक्त केल्यामुळं त्या रागाची प्रतिक्रिया दुसऱ्याकडनं आली, ती अजून हिंस्त्रक आली, हिंस्त्र आली, हिंस्त्रक नसतो शब्द, सॉरी, अजून हिंस्त्र पद्धतीनं आली. रागानं राग वाढतो, राग व्यक्त केल्यानं राग वाढतो. तो राग व्यक्त करायची एक पद्धत असते, त्या पद्धतीनंच तो व्यक्त व्हायला हवा. दुसरा प्रकार असतो, काही माणसं अशी असतात ज्यांना राग येतो पण ते तो राग आहे ना ते व्यक्त नाही करू शकत, ते मनातल्या मनात ठेवतात. ते मनातल्या मनात ठेवतात, त्यांना कधीच स्पष्ट बोलता येत नसतं. काही लोक असतात ज्यांना स्पष्ट बोलून किंवा ते बोलून रिकामे होतात, पण बरीच लोक अशी असतात ज्यांना स्पष्ट बोलता येत नसतं, तो आतल्या आत ठेवतात राग, आतल्या आत ठेवून ते कुढत बसतात. आणि कुढत बसल्यामुळे होतं काय की तो राग जो असतो ना, कुठेतरी राग आलेला असतो, चीड आलेली असते, स्वतःवरच्या अन्यायाचं त्यांना दुःख होत असतं, पण ते व्यक्त करू शकत नाहीत, व्यक्त करू शकत नाहीत म्हणून ते आतल्या आत, आतल्या आत, आतल्या आत मग ते त्यांना कुरतडायला चालू करतं. आणि त्या लोकांची जी कुचंबणा होती ना, त्यातून दोन गोष्टी होतात. काही काही वेळेला एखाद दिवशी तर स्फोट होतो रागाचा आणि ते कोणालाही जो समोर येईल त्याला कसंही बोलतात, मोकळे होतात आणि शांत होतात.
दुसरं खूप गंभीर आहे, जे म्हणजे त्यांच्यावर मानसिक उपचाराची गरज पडते. माझ्या पाहण्यात माझ्या जवळच्या व्यक्ती अशा आहेत की ज्यांचं याच्यामुळे किती नुकसान झालंय. त्यामुळे असं जर कोणी तुमच्या पाहण्यात असेल तर त्यांना प्लीज व्यक्त व्हायला शिकवा. व्यक्त व्हायला शिकवा. काही वेळा तो राग त्यांचा तुमच्यावरही निघेल, पण त्या व्यक्तींना व्यक्त होण्याची गरज आहे. व्यक्तींना व्यक्त होण्याची, सॉरी जोक्स अपार्ट, त्या अशा व्यक्तींनी जर आपला राग व्यक्त नाही केला तर आतल्या आत ते कुढून त्या व्यक्तींना, त्या लोकांना खूप पुढे जाऊन त्रास सहन करावा लागेल. मानसिक रुग्ण बनतील ते, मानसिक उपचाराची गरज पडेल, जे सगळ्यांच्यासाठीच त्रासदायक होतं कुटुंबासाठी. त्यामुळे तुमच्या पाहण्यात तुमच्या कुटुंबात अशा व्यक्ती असेल तर प्लीज त्यांना आताच त्यांचा राग व्यक्त करायला सांगा. राग व्यक्त करता असा राग नसेल बोलून व्यक्त करतायत, लिहून काढायला सांगा. त्यांना जे वाटतं त्या गोष्टी ते लिहू देत, नंतर भले टाकून देऊ देत. आठवतं ना जब वी मेट, लड़की का फोटो दे, फोटो जला, ओ राख कर, कमोड में डाल, फ्लश कर, अभी अच्छा लग रहा है ना. एक्झॅक्टली लिहून ठेवायला सांगा, लिहून ठेवू देत, जे काय बोलायचंय बोलायचंय रेकॉर्ड करू देत, नंतर डिलीट करू देत, पण ॲटलिस्ट ती भडास, ज्याला हिंदीत शब्द आहे ना, ते निघेल आणि त्यांचा राग व्यक्त होऊन ती लोकं शांत होतील. ज्यांना ते नसेल करायचं, परदेशात ना असे कॉन्सेप्ट आहे, मी पाहिले होते एका सिनेमामध्ये, ते काय करायचे आता ना तिकडे अँगर हाऊस किंवा असं काहीतरी आहे, ते शार्क टँकमध्ये पण तशा टाईपचे एक कॉन्सेप्ट घेऊन आला, इथे आपल्या इथे नाही चालणार आहे ते फार. काचा वगैरे असतात, म्हणजे काचेच्या वस्तू बिस्तू असतात, बशा आणि कप आणि प्लेट्स आणि हे सगळं, आणि ना ती बेसबॉलची स्टिक असते त्या ह्याच्यामध्ये, आणि तुम्हाला राग आलाय ना, जा आणि तुम्हाला वाटतंय ते तोडा फोडा, राग व्यक्त करा, राग बाहेर पडू दे, राग बाहेर पडू दे, राग आत नाही चाललं, बाहेर पडू दे. तर अशा लोकांनी ते करू शकतो. म्हणजे तोडाफोडा नाही घरात, पण नाहीतर एक सरळ बॉक्सिंगची सॅक आणून लावायची, त्याच्यावर वाटेल तेवढं मारायचं. मी माझ्या मुलाच्या बाबतीत हा प्रयोग केला होता की त्याला मी बॉक्सिंगचा तो एक आजही घरात आहे माझ्या, त्याला सांगितलं जेव्हा राग येईल त्याच्यावर मारत जा. स्लोली त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट व्हायला लागला, मारणं तर कमीच झालं त्याचं बॉक्सिंगच्या ह्याच्यावर, आणि रागही शांत व्हायला लागला. तर ही गोष्ट आपण करू शकतो. तिसरी लोकं असतात जी लोकं सूडबुद्धी मनात ठेवतात. हा राग जो असतो ना, बऱ्याचदा अपमानाचा राग असतो, आपल्याला कुणीतरी काहीतरी बोलल्याचा राग असतो, मनाविरुद्ध झाल्याचा राग असतो. ही मंडळी हा राग मनात ठेवतात आणि मनात ठेवून मग सूडबुद्धीनं वागायला लागतात. मला ह्याचा सूड घ्यायचा आहे, मी ह्याला सोडणार नाही, हा अपमानाचा बदला घ्यायचा आहे. अशामुळं काय होतं की याच्यातनं आपलं सगळ्यात जास्त नुकसान होत असतं, हे कुणाला कळत नाही. वाटतं आपल्याला जेव्हा आपण अपमानाचा बदला घेतो तेव्हा आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळालं, but an eye for an eye makes the whole world blind. Mahatma गांधींचं वाक्य नाही आहे हे, जे महात्मा गांधींच्या नावावर खपवलं जातं. हे वाक्य होतं महात्मा गांधी, गांधी सिनेमामधला हा एक डायलॉग आहे. पण गांधीजींचे विचार हेच होते की एकानं गाय मारली म्हणून दुसऱ्यानं वासरू मारायचं नाही. त्याच पद्धतीनं आहे की राग आला त्याचा सूड घ्यायचा आहे तर सूडबुद्धीनं आपण राहिलो तर आपल्या मनाला सुद्धा कुठेतरी ती सूडबुद्धी पोखरायला चालू करते. यातून आपल्यालाही व्याधी जडू शकतात, आपल्यालाही मानसिक प्रॉब्लेम्स होऊ शकतात पुढे जाऊन. त्याच्यामुळं सूडबुद्धीनं वागणं हे तर अजिबात योग्य नाहीये राग जेव्हा येतो तेव्हा. कारण माझ्या पाहण्यात असे काही व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींना राग येतो आणि ते बोलतात, इतर भाव जण त्यांचे सांगतात की नाही नाही ते जेव्हा बोलतात ना त्यांच्या काही मनात नाहीये. असं नाही होत. असे खूप कमी लोक असतात जे बोलून रिकामे होतात आणि मनात काही नसतं. मग मनात ठेवणाऱ्या लोकांना अजून प्रॉब्लेम येतो. म्हणजे हे तर दुहेरी प्रॉब्लेम आहे. हे बोलतात पण त्यावेळी आणि वर परत सूडभावनेनं वागून पुन्हा जेव्हा संधी येते तेव्हा परत त्या रागाचा, अपमानाचा बदला घेण्यासाठी रागावतात. तर ही लोक फार डेंजरस असतात. चौथा मार्ग आहे जो राग व्यक्त करण्याचा आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके शिवछत्रपती. मुघलांनी माझा महाराष्ट्र व्यापलाय, येता जातात प्रत्येकाला मारतात, त्यांच्याकडनं लूट होते, स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, जागोजागी बघू बघीन तिथे हे मुघल आहेत. एवढं सगळं होऊनही मला त्यांच्यासमोर मुजरा करावा लागतोय, नमस्कार करावा लागतोय, झुकावं लागतंय. राग, सोळा वर्षाच्या शिवबाचा राग. काय केलं? चार मित्रांना बरोबर घेतलं, शपथ घेतली की मी स्वराज्य स्थापिन या महाराष्ट्रात, स्वतःचं राज्य आणीन. नुसतं तेवढ्यावर थांबले नाही, त्या रागाला कन्व्हर्ट केलं, चॅनलाइज केलं, रायरीचा किल्ला ताब्यात घेतला, स्वराज्याचं तोरण बांधलं. केलं ना? महाराजांना राग आला होता. रागाचं रूपांतर केलं ऊर्जेमध्ये, कारण राग ही एक ऊर्जा असते. कुठलाही भावना भावनातिरेक जो असतो तो एक ऊर्जा असते. त्या ऊर्जेला जर आपण चॅनलाइज करू शकलो, त्या ऊर्जेला योग्य मार्ग दाखवू शकलो, तर त्या ऊर्जेचं रूपांतर होतं एका प्रचंड मोठ्या कार्यात, जे स्वराज्याच्या रूपानं महाराजांनी करून दाखवलं. प्रत्येक वेळी जेव्हा राग येतो तेव्हा त्या रागाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपण चॅनलाइज करू शकलो तर आपल्याबरोबर जगाचंही कल्याण होतं. औरंगजेबाचा दरबार, महाराजांना बोलवलं होतं, संभाजीराजांबरोबर महाराज गेले होते. त्या दरबारात महाराजांचा अपमान झाला. राग आला नसेल त्यांना? प्रचंड राग आला असेल. पण महाराजांना माहिती होतं इथं माझा राग दाखवून चालणार नाही. इथं काय होईल, राग दाखवला तर कदाचित प्राण गमवावे लागतील. लाख मरोत पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. माझ्यावर जबाबदारी आहे माझ्या राज्याची, माझ्या स्वराज्याची. लहानगे शंभूराजे बरोबर आहेत, राग दाखवून चालणार नाही. मला आता हुशारीनं वागावं लागेल. महाराजांनी तो राग त्यांचा जो होता तो चॅनलाइज केला. महाराज त्या औरंगजेबाच्या वेढ्यातून, विचार करा, आग्र्यामध्ये ज्याची राजधानी आहे, जो भारताचा राजा आहे, अख्ख्या हिंदुस्थानचा राजा आहे, त्याच्या राजधानीत पहाऱ्यात असलेले महाराज तिथनं मुलासकट बाहेर पडले. चिडले असते तर चिडले असते तर महाराष्ट्राला कदाचित महाराज दिसले नसते, औरंगजेबाच्या तुरुंगात असते, आपल्याला काहीच माहिती नाही. पण तिथून बाहेर पडले.
राग आहे ना, हा राग अशा पद्धतीनं महाराजांकडून ज्या गोष्टी इतक्या शिकण्यासारख्या आहेत, त्यातली ही पण एक महत्वाची गोष्ट आहे की आपल्या रागाचा उपयोग कसा करायचा. त्यामुळं जेव्हा जेव्हा राग येईल तेव्हा तेव्हा या गोष्टीचा विचार करायचा की आपण या रागावर नियंत्रण मिळवून या रागाचा उपयोग आपल्या प्रगतीसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी कशा पद्धतीनं करू शकतो, ना की माझा राग व्यक्त करायचा केवळ माझा इगो सॅटिस्फाय करायला. माझ्या इगोपेक्षा मोठ्या खूप गोष्टी आहेत जगात आणि त्या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत, ना की माझा इगो महत्त्वाचा आहे. प्लीज याचा विचार करा. प्रत्येक वेळी राग येईल तेव्हा महाराजांचा विचार करा. महाराज कसे वागले, महाराजांनी आपल्या रागाचा उपयोग कसा केला आणि आपण कसा करू शकतो, आपण काय काय अचीव्ह करू शकतो. आज स्वराज्य स्थापायची गरज नाही आहे आपल्याला. खूप गोष्टी महाराजांनी केल्या, त्या पुण्याईवर आपण जगलो इथपर्यंत. आपण तरी पण समाजासाठी काय काय करू शकतो, स्वतःसाठी करू शकतो, कुटुंबासाठी करू शकतो. त्या रागाचा उपयोग कसा करायचा हे आपण ठरवायला हवं. कारण अतिरागातून सगळ्या शारीरिक व्याधी व्याधी जडतात. Hypertension, blood pressure, sugar वाढते. म्हणजेच आपलं शरीर हळूहळू हळूहळू त्याची झीज व्हायला लागते, हानी व्हायला लागते आणि एक दिवस जे मरण कदाचित वीस वर्षांनी येणार आहे ते लवकर येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला चिडून आपला स्वतःचा ऱ्हास करून कुटुंबासाठी संकट आणायचं नाहीये. आपल्याला त्याच्याऐवजी हा रागावर नियंत्रण मिळवायचा आहे, या रागाचा उपयोग करायचा आहे. गरज पडली तर ध्यानधारणेचा उपयोग करा, जपाची माळ ओढा, लिहून काढायला चालू करा, पंचिंग बॅग आणा आणि पंचिंग बॅगवर बॉक्सिंग करायला चालू करा. दुसऱ्या एखाद्या गोष्टीत जिथं रंग भरण्याचं वगैरे काम असतं ते करायला चालू करा, स्केचिंग करा, एखादं म्युझिक शिका, पाण्याकडे शांतपणे बघत बसा, एखादं गोल्डफिश आणून ठेवा घरी आणि त्याच्याकडे शांतपणे बघत बसा. शांत होतो आपण आणि त्या रागाचं योग्य पद्धतीनं चॅनलाइज करून त्या ऊर्जेचं रूपांतर एखाद्या मोठ्या भव्य दिव्य कार्यात आपण करू शकतो.